उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
श्री इंद्रायणी एकवीरा देवीच्या विद्युतीकरणासाठी 40 लाख रुपये, कळंबुसरे अंतर्गत रस्त्यासाठी 12 लाखांचा निधी मंजूर. घटस्थापनेच्या मुहूर्तावर श्री इंद्रायणी एकवीरा मंदिर परिसर विद्युतीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. उरण विधान मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आमदार महेश बालदी यांनी स्वतःला झोकून घेतले आहे. त्याचाच एक भाग म्हणून लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री इंद्रायणी एकवीरा मंदिर परिसर विद्युतीकरणासाठी आपल्या आमदार निधीतून वार्षिक जिल्हा नियोजन सन 2024-25 अंतर्गत 40 लाखांचा निधी मंजूर केला आहे. तसेच कळंबुसरे गावातील अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी 12 लाखांचा निधी मंजूर केला असून त्या दोन्ही कामाचा भूमिपूजन सोहळा गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबर घटस्थापनेच्या मुहूर्तावर आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत पार पडला. उरण कळंबुसरे परिसरातील समाजसेवक कैलासवासी सुरेश सेठ राऊत यांनी इंद्रायणी डोंगर माथ्यावर श्री एकवीरा देवीच्या मंदिराची उभारणी केली आहे. या मंदिराची दखल शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. सध्या हे मंदिर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. या मंदिरात जत्रा उत्सव, शारदा नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मात्र विद्युत रोषणाईच्या तुटपुंज्या सेवेमुळे भाविकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो आहे. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या मंदिराला पर्यटनाचा दर्जा मिळावा तसेच नागरी सुविधा उपलब्ध करून मिळाव्यात यासाठी इंद्रायणी एकवीरा माता ट्रस्ट कळंबुसरेचे सुशील राऊत, सुरेंद्र राऊत आणि मित्र परिवार यांनी उरणचे आमदार महेश बालदी यांच्याकडे मागणी केली. आमदार महेश बालदी यांनी सदर मागणीची दखल घेऊन आपल्या आमदार निधीतून वार्षिक जिल्हा नियोजनमधून इंद्रायणी मंदिर परिसर विद्युतीकरणासाठी 40 लाखांचा निधी मंजूर केला आहे. त्या कामाचा भूमिपूजन सोहळा घटस्थापनेच्या मुहूर्तावर आमदार महेश बालदी यांच्या हस्ते पार पडला. समाजसेवक सुरेश शेठ राऊत यांचे स्वप्न आज विद्युत रोषणाईच्या कामातून पूर्णत्वास जात असून भाविकांच्या सुखकर प्रवासासाठी लवकरच मंदिर परिसरात रस्त्याबरोबर पाणी पुरवठा करण्याचं काम शासन स्तरावरून हाती घेतले जाणार असल्याची ग्वाही आमदार महेश बालदी यांनी या प्रसंगी दिली आहे. यावेळी उद्योजक पी. पी. खारपाटील, भाजपचे तालुकाध्यक्ष रविशेठ भोईर, महावितरणचे अभियंता जयदीप नानोटी, महावितरणचे अभियंता सतीश सर्वोदय, महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट राणी म्हात्रे, कळंबुसरे सरपंच उर्मिला निनाद नाईक, प्रशांत नाईक, उपाध्यक्षा संगीता रवींद्र गायकवाड, पूर्व विभाग अध्यक्ष शशी पाटील, ज्येष्ठ नेते सुरदास राऊत, रत्नाकर राऊत, इंद्रायणी एकवीरा माता ट्रस्ट कळंबुसरेचे तथा माजी सरपंच सुनील राऊत, उद्योजक सुरेंद्र राऊत, उपअभियंता वर्षा मगर, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर, साई सरपंच हिराजी मोकळ, उद्योजक कुलदीप नाईक, कळंबुसरे शाखा अध्यक्ष राजेश पाटील, उद्योजक सागर खारपाटील, उद्योजक देवेंद्र पाटील, सुशांत पाटील, गजानन केनी, रमेश फोफेरकर, जयेश खारपाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून माजी सरपंच सुशील राऊत, सुरदास राऊत यांनी आमदार महेश बालदी व महावितरण कंपनीचे अभियंता यांचे आभार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.